नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती संदर्भात जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23चा ग्राउंडचा कट ऑफ किती लागला होता याविषयी माहिती देणार आहे. मी आपल्या चॅनलवरती पोलीस भरती 2022-23 या नावाने एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये मी मागील 2022-23ची जी काय भरती झाली होती त्यामध्ये कोणत्या घटकासाठी किती कट ऑफ लागला होता त्याची माहिती देणार आहे. तर तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ पाहिजे तुम्ही कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आपल्या प्लेलिस्टला नक्की भेट द्या. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की हा मुंबई पोलीस कॉन्स्टेबलचा ग्राउंडचा कट ऑफ आहे, जो की 50 मार्कांपैकी आहे. यामध्ये वरच्या साईडला सोशल रिझर्वेशन म्हणजे काय जे सामाजिक आरक्षण आहे ते देण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये SC, ST, VJA, NTB, NTC, NTD, OBC, SEBC, EWS आणि ओपन. त्याचबरोबर जो उभा कॉलम आहे त्यामध्ये समांतर आरक्षण देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये जनरल असेल, महिला असेल, स्पोर्टमन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, पोलीस पाल्य, होमगार्ड अशा प्रकारचं आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर यामध्ये मी तुम्हाला जे काही जनरल कॅटेगरीचे उमेदवार असतात त्यांचा कट ऑफ सांगणार आहे. तर SC मुलांचा कट ऑफ हा 36 मार्कांवरती लागला होता. ST मुलांचा कट ऑफ हा 36 मार्कांवरती, VJA मुलांचा कट ऑफ हा 38 मार्कांवरती, NTB मुलांचा कट ऑफ हा 38 मार्कांवरती, NTC मुलांचा कट ऑफ हा 38 मार्कांवरती, NTD मुलांचा कट ऑफ हा 38 मार्कांवरती, OBC मुलांचा कट ऑफ हा 36 मार्कांवरती, SEBC मुलांचा कट ऑफ हा 38 मार्कांवरती, EWS मुलांचा कट ऑफ हा 28 मार्कांवरती आणि ओपन मुलांचा कट ऑफ हा 41 मार्कांवरती लागला होता. त्याचबरोबर जर आता मुलींची माहिती सांगायचं झालं तर SC मुलींचा कट ऑफ हा 33 मार्कांवरती, ST मुलींचा कट ऑफ हा 34 मार्कांवरती, VJA मुलींचा कट ऑफ हा 35 मार्कांवरती, NTB मुलींचा कट ऑफ हा 33 मार्कांवरती, NTC मुलींचा कट ऑफ हा 35 मार्कांवरती, NTD मुलींचा कट ऑफ हा 35 मार्कांवरती, OBC मुलींचा कट ऑफ हा 33 मार्कांवरती, SEBC मुलींचा कट ऑफ हा 34 मार्कांवरती, EWS मुलींचा कट ऑफ हा 25 मार्कांवरती आणि ओपन मुलींचा कट ऑफ हा 39 मार्कांवरती लागला होता. हा जो कट ऑफ आहे हा 50 मार्कांपैकी कट ऑफ आहे. आणि तुम्ही यामध्ये स्पोर्टमन असेल, प्रोजेक्ट अफेक्टेड असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल, होमगार्ड असेल, पोलीस चाइल्ड असेल, या प्रत्येक प्रवर्गाचा कट ऑफ किती लागला होता तुम्ही यामध्ये पाहू शकता. त्यामध्ये त्याचबरोबर इथे अनाथचा कट ऑफ हा 25 मार्कांवरती लागला होता. तर ही एक मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 ग्राउंड कट ऑफविषयी तुम्हाला माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.